नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज आम्हाला आळीम घावलेला आहे. आम्ही आळिंबाची भाजी करणार आहे. तुम्ही कधी खाल्लंय का असं आळीम? ह्याला मशरूम म्हणतात, मशरूम. पण हे आपलं जमिनीतलं आहे, जमिनीतलं मशरूम आहे बघा. आळीम जमिनीत येणार आहे काय असं आहे. तर आज ही जी रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर कुणी कुणी खाल्लंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आमचा व्हिडिओ शेअर करा आणि असंच तुमचा सपोर्ट होऊ द्या. तर ह्याचा लॉंग व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे, काय काय ह्याच्यात घालते ती आणि ती जी रेसिपी तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला आता मी दाखवते हे नीट कसं करायचं आणि ह्याचं हे असं मोडायचं, हे डेट साईडला ठेवायचा. तर चला तुम्हाला मी आता कसं नीट करायचं, बारीक बारीक तुकडे करायचे, ह्याची वरची पण साल काढायला लागते. हे असं मोडायचं आणि हे असं ह्याची साल काढायची. का तर हे असं गिळगिट असतं, असं एकदम गिळगिट असतं. हे असं काढायचं, नंतर ह्याचे असे तुकडे करायचे. असे पण केलं तर चालतात, पण हे असे छान वाटते. असे हातानंच करायचं, चिरायचं नाही, काय नाही, चाकून नाही, इळतीनं नाही करायचं, हे असं हाताने करायचं. डेट जर कवळे असले तर घ्यायचे, नाही तर घ्यायचे नाहीत. तर आता आपण हे नीट करून घ्यायचं आणि चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. हे माती भीती घाल सगळी ह्याची घालवायची, अशी चोळायचं नाही, नुसतं हे करायचं. का तर हे बघून घ्यायचं, ह्याच्यामध्ये कधी कधी खराब पण लागतं आणि बारीक बारीक अशा आळ्या पण असतात, म्हणून चेक करून हे सगळं चांगलं आहे, आम्ही चेक करून घेतलेलं आहे. हो, कारण बघून घ्यायचं.
चांगलं आहे ना,
हां
असे एकदम मऊ पण नाहीत आणि एकदम ही पण नाही, ते मध्यम आहेत आपले.
हां चांगले आहेत. हां
कांदा जास्त घालता नाही मग छान लागते.
हां कांदा भरपूर घालायचा.
त्या दिवशी आपल्या नशिबात नव्हते काय, आता आता भरपूर भेटले.
तर आपण आता हे स्वच्छ धुवून घेऊया. ह्याला आपण बारीक बारीक त्याचं काप करून घेतले ते. आता हे स्वच्छ धुवायचं आपण, असं खळखळ खळ करायचं आणि सगळी माती बिती रानातलं असते ना, मातीतलं, त्याच्यामुळे ही माती असते ह्याला. आणि चांगलं खळखळ धुवून घ्यायचं. असं बघा हे कसं धुतल्यानंतर दिसतंय स्वच्छ असं. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि आळिंबामध्ये काय काय घालायचं ते तुम्हाला मी दाखवते आता. चला तर आता आपण इथं जास्त कांदा घेतले ते, हो का, एवढे. तुम्ही जेवढं जास्त कांदा घालशील तेवढी ती भाजी चांगली लागणार. कारण ही भाजी कशी आहे माहितीये का, कांद्या कांदा जर नसला तर ही भाजी चवीला लागणार नाही, त्याच्यामुळे ह्यात जास्तीत जास्तच कांदा वापरलेला आहे. हो, चला आता आपण कांदा चिरून घेऊया.
आता आपला इथं कांदा चिरून झालाय बघा, असा असा उभा उभा कापून झालेला आहे बघा. किती कांदा घातलाय बघा. जेवढा जास्त कांदा घातला तेवढी ती भाजी छान लागणार आहे बघा. चला आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. चला, आणि थोडीशी कोथिंबीर पण इथं घेतलेली आहे, ते आपण वरून भाजी पूर्ण तयार झाली की मग वरून टाकायची. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. कढई आता इथं गरम झालेली आहे, आता तेल ओतून घेऊया आपण यात. आमची छोटी बघा कशी मध्ये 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 वळवळ करते. आता तेल तापून झालंय, त्याच्यात आता आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतड तळून द्यायची. तर आता तेल आपलं गरम झालंय, मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडून द्यायची चांगली. जिरं टाकायचं, कांदा टाकायचा त्यात, सगळा कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला परतून द्यायचा. ह्याच्यात आपण थोडा कढीपत्ता घालूया. तर आपला कांदा आता भाजून झाला इथं. तर ह्यात आपण आता धना पावडर, थोडासा गोडा मसाला, हळद हे परतून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये. तर आता ते सगळं टाकून झालंय. आता आपली घरची चटणी टाकूया. घरची चटणी हे दोन चमचे टाकल्या. जास्त तिखट आता कोणाला आवडतं, मीडियम कोणाला तिखट आवडतं, आम्हाला तिखट आवडतं. हे शेंगदाण्याचं कूट थोडं टाकून घ्यायात, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकून घ्यायचं. ते परतून घ्यायचं चांगलं. हा काय वास आलाय मस्त. ते आळींब आपण हे स्वच्छ धुवून घेतलंय, यात घालायचं, एकजीव करायचं, हलवायचं, सगळं मिक्स करायचं.
त्याला पाणी सुटतं बरं का, त्याला का नाही मुळचं पाणी सुटतं या अळिंबाला. हे बघा, त्याला आता अंगचं पाणी सुटलं या. हे बघा पाणी सुटलं याला. आपण काय पाणी घातलेलं नाही काय नाही, त्यामुळं त्याचं अंगचं पाणी सुटलं ना थोडंसं की आपण थोडंच पाणी वतायचं, जास्त वतायचं नाही, कारण हे पटकीनं शिजतं. एक पाच मिनिटात शिजती भाजी. आपण थोडंच पाणी ओतले, जास्त ओतलेलं नाही. ते आपण पाच मिनिटासाठी भाजी शिजायला ठेवूया, तर झाकून घेऊया. तर आता आपण भाजी इथं शिजवतो डाळिंबाची. इथं बारीक एकदम बारीक चिरून घेऊया कोथिंबीर, वरून टाकायची. हे बघा आमची मांजरं मधी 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 लुडबडत असते सारखी. हो बघा, हो बघा, मम्मीला मदत करू लागते ती मम्मीला.
चीज से चीज.
इकडे बघ बाळा, मम्मीला मदत करू लागते ती. हो बोल बोल तू बोल, मम्मीला मदत करू लागते म्हणा मी. बोल.
मम्मीची लाडकी आहे मी, सगळ्यात लाडकी आहे मम्मीची.
हम्म हम्म हो म्हणती, हो म्हणती नाही बा.
हे नाही आगाव.
तर आपली ही अळिंबाची भाजी तयार झाली. हा कसं कट्ट आलंय बघा, तेल सुटले. त्याच्यात आता आपण वरनं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकूया, जरा हलवूया. मी जरा जास्त तेल घातलंय कारण तेल बघा कसं एकदम तेल सुटल्यामुळे चांगली झाली, दिसायला पण चांगली दिसते. तर कशी वाटली ही अळिंबाची भाजी बघा. तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ शेअर करा आणि या अळिंबाची भाजी खायला.